नेहमी ताज्या व ठळक नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
अक्षता मंगल कार्यालय माळशिरस या ठिकाणी दोन जिवलग मित्रांचा अमृत महोत्सवी सत्कार समारंभ संपन्न झाला. वटफळी गावचे थोर सुपुत्र व आदर्श व्यक्तिमत्व संपतराव बाळासाहेब वगरे व महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचा संयुक्त अमृत महोत्सवी कार्यक्रम संपन्न झाला. संपतराव वगरे उर्फ दादा यांचं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण पाटील वस्ती अकलूज येथे झाले. विजय दादांच्या समवेत झालेलं आहे. 1960 साली सहकार महर्षींच्या कारखान्यात पाया खोदण्यासाठी मजूर म्हणून गेलेले होते. ज्या कारखान्याचा पाया काढला त्याच कारखान्यात नोकरी करून 31 डिसेंबर 2003 साली सेवेतून निवृत्त झालेले आहेत. दादांना पत्नी गिरिजा देवी यांची मोलाची साथ मिळालेली आहे. प्रतिकूल परिस्थितीतील संसाराचा गाडा हाकत असताना त्यांना पहिलं कन्यारत्न झालं छायादेवी यांच्या रूपानं, दुसरं पुत्र रत्न ज्योतिराम, तिसरे पुत्र रत्न हनुमंत. आपल्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं अशी अशिक्षित असणाऱ्या गिरिजा देवी यांना वाटत होतं. मुलांनीही आई वडिलांची जिद्द, चिकाटी, परिस्थितीची जाणीव ठेवून ज्योतिराम आणि हनुमंत हे दोघेही भाऊ MSc agri झालेले आहेत. सध्या ज्योतिराम नारायण गाव येथे प्राध्यापक म्हणून आहेत, तर हनुमंत माळशिरस पंचायत समितीत ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. कन्यारत्न छायादेवी यांना म्हाळुंग येथील हाके परिवारातील तुकाराम हाके यांच्याशी विवाह करून दिलेला होता. सध्या तुकाराम हाके हे भाळवणी कारखान्यात नोकरी करीत आहेत. संपतराव वगरेआणि विजयसिंह मोहिते पाटील हे पहिली ते चौथी वर्ग मित्र, अगदी लंगोटी यार असल्यासारखी दोस्ती आज 75वी अमृत महोत्सवी वर्षाकडे वय आलं तरी सुद्धा त्यांच्या दोस्तीमध्ये तीळ मात्र अंतर पडलेले नाही. विजयदादा उपमुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली तरीही त्यांनी आपल्या मित्रासाठी नेहमी वेळ देत असत, अडीअडचणी सोडवत असत. वगरे दादांच्या मनात विजयदादांच्या बद्दल प्रचंड आदर होता. वगरे दादांना त्यांच्या मुलांनी अमृत महोत्सवी साजरा करायचा विषय आला त्यावेळी दादांनी सांगितलं, विजयदादांचाही अमृत महोत्सवी वर्ष आहे, ते जर या कार्यक्रमाला असतील तरच माझा अमृत महोत्सवी करायचा असा दादांनी निर्धार केला आणि आज या दोन मित्रांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे.
संपतराव बाळासाहेब वगरे व माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा आज 75वा अमृत महोत्सव दिवस. मंडळी, काय बोलावं हे विशेष वाटतंय आपल्याकडे पाहून. मी प्रथम सर्वांचं आमच्या वगरे आणि हाके परिवारातर्फे या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो. आल्यानंतर असं वाटतं की आम्ही आणि आमच्या आई वडिलांनी कुठंतरी एक पुण्यही केलेली आहे आम्ही, की आज मन भरून येतंय की दादा विशेष आपल्याला सांगावं वाटतं की आमची परिस्थिती अशी होती की आम्हाला राहायला घर नव्हतं, खायला अन्न नव्हतं. शाळेची परिस्थिती 12वी सायन्स पर्यंत जाईपर्यंत फाटक्या चड्ड्या घालून आम्ही शाळा शिकलो. पण अभिमानाची गोष्ट आहे एकच की आज विजय दादा आणि आमचे दादा हे वर्गमित्र आहेत. नुसते वर्गमित्र नाहीत तर एका बेंचवर बसत होते. आणि आमच्या वडिलांची सुद्धा खूप इच्छा होती की दादांसोबत माझं सगळं आहे, परंतु मी अभिमानानं सांगू शकतो की आम्ही आई वडील हेच महत्वाचं आहे की कोणतीही गोष्ट कमवण्यासाठी आई वडिलांना सोडू नका, परंतु आई वडिलांसाठी एकच मनात इच्छा बाळगा, स्वामी तिन्ही जगाचा, आई वडील यांच्या विना भिकारी.
सामान्य कुटुंब होते आणि अशा वेळेस नव्हे तर तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास करण्याचा संकल्प या सर्व ज्येष्ठांनी केला. आदरणीय दादासाहेब, मी आवर्जून सांगू इच्छितो की सहकार महर्षींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण जीवनभर परिश्रम घेत या ठिकाणी संपत दादांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.
आईंना पुढे घ्या की, आईंना पुढे घ्या. इकडे सरा पलीकडे, पलीकडे. मागे या, मागे या. लेडीज पुढे या ना जरा, लेडीज पुढे या.
धन्यवाद. येथे आदरणीय विजयदादा, त्याचबरोबर आदरणीय संपत दादा आपण व्यासपीठावरती करत आहोत.
मागे या थोडं.
जी माणसं एक तेजोमय, लखलखीत आणि संपन्न आयुष्य जगतात त्याच व्यक्तींना दादा येऊन, त्याचबरोबर ज्यांनी आदरणीय संपत श्री रत्नांची मातोश्री यांच्या शुभ हस्ते गिरिजा मातोश्रींचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होत आहे. त्यांचा सन्मान माननीय प्राध्यापक ज्योतिराम वगरे आणि आदरणीय हनुमंतजी वगरे भाऊसाहेब, सौभाग्यवती अहिल्या वहिनी, सौभाग्यवती अश्विनी वहिनी आणि छायाताई या तिघींच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत. तालुक्याचा विकास आणि सर्वांगीण विकास करण्याची स्वप्न बघणारे आदरणीय हाके वहिनी साहेब आणि दादांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद. यानंतर पंचप्रणीय अंबादाजी पाटील यांना विनंती आहे की या सन्मानाचा आपण मनपूर्वक स्वीकार करावा.
इकडं भाऊसाहेब, भाऊसाहेब इकडं, भाऊसाहेब इकडं बघा.
सभापती यांना विनंती आहे.
भाऊसाहेब इकडं.
कार्यरत आहेत.
पुढं मागे ये दादा, एक मिनिट.
तुमच्या लक्ष्मणी उजळावीत, भविष्याच्या वाटेवरती पाऊले तात्या देशमुख, राजी संपतराव. खर तर.
सुंदर असा फोटो सेशनचा कार्यक्रम या ठिकाणी व्यासपीठावरती वगैरे परिवार आणि हाके परिवार यांचा या ठिकाणी चालू आहे.
एक मिनिट सर, मागे हो.
आमचे दैव जीजी दादा यांचा अमृत महोत्सवी सत्कार कसल्याही प्रकारे स्थायी मालमत्ता नसताना फक्त शंकरनगर कारखान्यामध्ये सेवा करून दोन्ही मुलांना मास्टर डिग्री, आम्ही दोघे बंधू MSc agri आहेत. मी थोडक्यात कौटुंबिक पार्श्वभूमी सांगतो. आम्ही दोघे भाऊ, थोरली बहीण. माझं प्राथमिक शिक्षण इथेच वटपळीला पहिली ते चौथी झालं. तर घरचे म्हणणार तुझं पास नापास कधी आहे? आता सर्वांनाच माहित आहे पास नापास म्हणजे निकाल लागणार आहे, तो जो रिझल्ट आहे तो. पण मी म्हणायचो माझं पास नापास तर काय नाही होणार, पण सपास तर नक्की 100%. तर सपास काय आहे बऱ्यापैकी लोकांना माहित आहे. पास नापास, सपास म्हणजे सवलतीने पास. दादासाहेब पाचवीला, सहावीला, सातवीला मी सपास आहे. प्रत्येक वर्षी 2-3 2-3 प्रत्येक विषयामध्ये मार्क कमी असणार आणि ते बरोबर अधिक 15 म्हणून सपास असणार मी. म्हणजे एकच वर्षाचा फरक होता, ते सहावीला मी पाचवीला असं. दादा शिक्षक म्हणायचे तुझा थोरला भाऊ बघ आणि तू कसा आहेस. मला थोडं जरा ते सातवीला गेल्यानंतर जरा थोडं कळायला लागले की मोठ्या बंधूंचा पहिला नंबर येतो ना, आपण सपास आहे, आपण अभ्यास करायला पाहिजे. दादासाहेब मी आठवीला अभ्यास केला, आठवीला माझा वर्गामध्ये 5वा नंबर आला. परंतु थोरली बहीण म्हणले नाही ना कॉप्या करून पास झालास.
मी विचार केला दादासाहेब की जर आपण थोडं लक्ष दिलं म्हणजे वर्गामध्ये तर आपण 5वा नंबर आला, जर अभ्यास जर केला तर काय होईल. दादासाहेब 9वीला माझा क्लासमध्ये पहिला नंबर आला. ठाणे जिल्हा परिषदेचा ग्रामसेवकचा कॉल आला. ते इतकं दूर होतं की जव्हार तालुका, जव्हार म्हणजे आपण कधी प्रदेश पाहिला नसेल, आज सुद्धा त्या प्रदेशामध्ये म्हणजे खूप गरीब परिस्थिती आहे. मग मी दादासाहेबांना विचारलं की इतक्या दूर नोकरी करायची, 2 मुलं असताना सुद्धा आई वडील इथं, कारण मोठे बंधू नारायणगावला जवळ सुद्धा आई वडील घरीच. मी म्हणलं विजयदादांना विनंती केली, दादांना म्हणलं की जर तुम्ही बदली करणार असाल तर मी जव्हारला जातो, अन्यथा मी इथंच BS agri college अकलूजला नोकरी करतो. दादासाहेब त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते. आमच्या सासऱ्यांनी त्यांच्याजवळ विनंती केली की आता आपल्याला विषय आहे की बदलीचा विशेष बाब करायची म्हणले तर किमान 3 वर्षे पाहिजेत, याला तर अजून 3 महिने सुद्धा झाले नाहीत. मग सासऱ्यांनी पर्याय काढला प्रतिनियुक्तीचा. विशेष बाब दादासाहेबांकडे ज्यावेळेस ग्रामविकास खातं आलं, दादांची शिफारस न होता दादांनी आदेश केला की 3 वर्षासाठी प्रतिनियुक्ती जिल्हा परिषद सोलापूरला द्यावी, 3 वर्षानंतर कायमस्वरूपी जिल्हा परिषद सोलापूरमध्ये सामावून घ्यावं. दादासाहेब त्या आदेशाच्या आधारे मी कंप्लीट 10 वर्ष सेवा प्रतिनियुक्ती म्हणून जिल्हा परिषद सोलापूरमध्ये केली आणि आता 2 वर्षापूर्वी ते इथं रेग्युलर झालं दादासाहेब. मी काय कमवलं असेल दादासाहेब आमच्या कुटुंबाने, तर आज जे आपल्या समोर दिसतंय आपल्या आशीर्वादाने आमचं कुटुंब म्हणजे आपल्या ऋणी आहे. विजय दादांचं मी खूप आभार मानतो, कारण माझ्या दादाची एकच इच्छा आहे की माझा लंगोटी यार असेल तर मी माझा अमृत महोत्सव साजरा करणार जोराचा. त्यामुळे दादासाहेब आपण आला तिथं, आम्ही सर्व कुटुंबीय ऋणी आहे आणि आमच्या आनंदात इतक्या जनसमुदायानं उपस्थित दाखवून केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
नंतर ते पण मोठे झाले आणि ते आम्ही पण झालो. नोकरी लावली आणि नोकरी लागल्यापासून आजपर्यंत कधी मला भेटला होते ते. मग चौंडी रिटायर झाल्यानंतर भेटला. तर मला वाटलं, असं वाटलं की लागल्यानंतर माणसं प्रमोट करा, पगार वाढवा, ते प्रमोशन द्या असं म्हणतात. तो कधी आमच्याकडे आला नाही. प्रामाणिकपणाने काम केलं आणि कारखान्याचं काम सेवा केलेली आहे, आमच्या सर्वांनी सेवा केलेली आहे. त्याची मुलं पण चांगली आहेत, निघाली ते ग्रामसेवक आमच्याकडे आहेत, तरी आणखी तिकडे तुमच्या पुणे जिल्ह्यामध्ये पण आहेत. ते सगळे मुलं चांगली काम करतायत आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो. माझं 75 वर्ष झाले, त्याचं 75 झाले आहे सरपंचचं पण. त्यांच्या कुटुंबाचं असंच भरभराट व्हावं अशी प्रकारची मी माझ्या
सनईच्या मंगल सुरामध्ये केक कापण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. हलगीवाले आदरणीय संपतदादांनी आज सोहळा आपण संपन्न करू. एक दिमागदार सोहळा, एक नयनरम्य सोहळा या ठिकाणी.
अमृत महोत्सवी वर्षाचा केक कापल्यानंतर विजयदादांनी गिरिजा देवींना प्रथम केक देण्याची विनंती केली. ज्या अर्धांगिनीनं आयुष्यात कधीही काहीही न मागता आपला संसार, आपल्या मुलांचं हित पाहिलं, हे त्या माऊलीला केक भरवण्यानंतर उपस्थितांच्या मध्येही अंगावर शहारे उभा राहिले.
संपन्न होतो. आयुष्याच्या सुखदुःखाच्या अनेक क्षणापैकी काही क्षण मित्रांनो असे असतात की जे आपल्या सुवर्ण अक्षरामध्ये आपल्या हृदयावरती कोरून ठेवतात. आपल्या सर्वांचे लाडके आवडते नेते महाराज डॉक्टर विजयसिंहजी मोहिते त्याचबरोबर आदरणीय श्री संपतरावजी बाळासाहेब वगैरे यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसाचा समारंभ या ठिकाणी.
समोर बा, समोर. हसा थोडं दादा.
हसते, तू हसत नाही.